विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीचा महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव झाला आणि हा पराभव झाल्यानंतर आता महाविकास आघाडीचा नेमका काय होणार आहे? महाविकास आघाडीचं संख्याबळ अवघ्या सत्तेचाळीसवर आलेलं आहे आणि विरोधी पक्ष नेता पद मिळवण्यासाठी आवश्यक असलेली सदस्य संख्या सुद्धा महाविकास आघाडीला मिळालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये mahavikasaghadi एकत्र राहील का? mahavikasaghadi आहे त्या बळावर सरकारबरोबर लढेल का ती राजीनामा देऊन बाहेर पडेल का ती केवळ आमदारकीची शपथ घेऊन पुन्हा सभागृहातच जाणार नाही? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि त्यावर चर्चा झालेली आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की महाविकास आघाडीचं भवितव्य जे आहे, महाविकास आघाडीच्या एकत्र राहण्याचं किंवा टिकण्याचं, त्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे. त्याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण, राहुल नार्वेकर जेव्हा महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठेवला, ते या प्रस्तावाच्या नंतर जी घटना विधानभवनामध्ये झाली त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Rahul Narvekar हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलं किंवा महाराष्ट्रातली जनता, मग ती ग्रामीण असेल, खेड्यातली असेल, शहरातली असेल, ज्या नावाची चर्चा सातत्याने करत होती किंवा राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रता प्रकरणी घेतलेली भूमिका, सुप्रीम कोर्टाने त्यांना दिलेले आदेश, त्या आदेशावर त्यांनी लावलेला विलंब आणि त्यानंतर हेही अपात्र नाहीत आणि तेही अपात्र नाहीत अशा पद्धतीचा दिलेला निर्णय हा ऐतिहासिक निर्णय होता. आणि या निर्णयाची महाराष्ट्रातच झालीच झाली, परंतु संपूर्ण देशभरामध्ये चर्चा झाली. वास्तविक पाहता राहुल नार्वेकरांनी पक्षांतरबंदी कायद्याच्या ज्या अटी आहेत किंवा पक्षांतरबंदी कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत या सर्व तरतुदी कोळून पेल्या, अक्षरशः कोळून पेल्या त्या काळामध्ये. आणि अशा पद्धतीचा आपल्या पक्षाला, म्हणजे ते ज्या पक्षाचे सदस्य आहेत त्या भारतीय जनता पार्टीला फायदा व्हावा, त्यामुळं त्यांनी एकनाथ शिंदेचे जे आमदार होते किंवा दोन्ही गटाने एकमेकांवर ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे गटाने किंवा अजित पवार गटाने, उद्धव ठाकरेंनी किंवा शरद पवारांनी एकमेकांच्यावर ज्या जे अपील दाखल केले होते अध्यक्षांच्याकडे अपात्रतेच्या कारवाईच्या संदर्भामध्ये, हे सगळे अपील त्यांनी त्यांचा जो अत्यंत गाढा वगैरे अभ्यास होता तो अभ्यास प्रचंड दिवस करून त्यांनी असा निर्णय दिला की हेही अपात्र नाहीत आणि तेही अपात्र नाहीत. तर असे त्या राहुल नार्वेकरांना खरं म्हणजे राहुल नार्वेकरांनी अशा पद्धतीचा निकाल shivsena एकनाथ शिंदेंच्या बाजूने दिला आणि अजित पवारांच्या बाजूने दिला आणि shivsena एकनाथ शिंदेंनी जे आमदार अपात्र आहेत त्यांच्या गटाने जो दावा केलेला होता उद्धव ठाकरेंचा, त्या बाबतीत त्यांनाही त्यांनी तेही अपात्र नाहीत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे sharadpawar गटाचेही आमदार अपात्र नाहीत, अशा पद्धतीचा निर्वाळा दिल्यानंतरच राज्यामध्ये हे जे सरकार गेल्या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदेंचं टिकलं किंवा महायुतीचं सरकार जे अडीच वर्ष सत्तेवर राहू शकलं ते केवळ राहुल नार्वेकर यांच्या मेहरबानीनं किंवा त्यांच्या निर्णयामुळे. त्यामुळे राहुल नार्वेकर महाराष्ट्रामध्ये खूप सुपरिचित आहेत आणि अशा राहुल नार्वेकर साहेबांना पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदाची संधी दिलेली आहे. अध्यक्षपदाची शपथ त्यांनी घेतल्यानंतर विधान भवनामध्ये त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव देवेंद्र फडणवीसांनी मांडला मुख्यमंत्र्यांनी आणि त्यावर चर्चा करण्यासाठी सभागृहामध्ये त्याची चर्चा सुरू झाली असताना shivsena उबाठा गटाने किंवा shivsena उद्धव ठाकरे गटाने या चर्चेवर पूर्णपणानं बहिष्कार टाकला, सहभाग या चर्चेमध्ये घेतला नाही. सगळेच्या सगळे शिवसेनेचे जे आमदार होते उबाठा गटाचे वीस, ते सभागृहाच्या बाहेर गेले आणि त्यांनी या अभिनंदनाच्या ठरावाला आमचा पूर्णपणे कडवा विरोध आहे, आम्ही सभापतीचं अभिनंदन करणार नाही, कारण या सभापतीने आपल्या पूर्वीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये अत्यंत चुकीचं काम केलं आहे, चुकीची कार्यपद्धती त्यांची राहिलेली आहे, कायद्याचा त्यांनी अत्यंत चुकीचा अर्थ लावला आहे किंवा संविधानिक ज्या ज्या तरतुदी आहेत त्या सर्व तरतुदीचं उल्लंघन केलं आहे, त्यामुळे आम्ही या सभापतीचा अभिनंदनामध्ये सहभागी होणार नाही किंवा त्यांचं अभिनंदन करणार नाही, अशा प्रकारची भूमिका उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांनी घेतली. परंतु राष्ट्रवादी congress sharadpawar गट आणि congress पक्ष म्हणजे काँग्रेसचे जे काही सोळा आमदार आहेत ते आणि शरद पवारांचे जे काही दहा आमदार आहेत ते, यांनी मात्र राहुल नार्वेकरांच्या अभिनंदनाच्या चर्चेमध्ये सहभाग नोंदवला आणि मग ते तिथे जयंत पाटील असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे NanaPatole असतील काँग्रेसचे किंवा जितेंद्र आव्हाड वगैरे मंडळी असेल, या सगळ्यांनी हो नको म्हणताना राहुल नार्वेकरांचं अभिनंदन केलं. ते खूप कायदेतज्ञ आहेत अशा पद्धतीची भाषणं वगैरे केली. अर्थात हा काही महत्त्वाचा मुद्दा नाही, परंतु महाविकास आघाडीमध्ये पहिल्यांदा फूट बघायला मिळाली. म्हणजे shivsena जेव्हा राहुल नार्वेकरांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावर बहिष्कार टाकते तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे sharadpawar गटाचे आमदार त्यावर बहिष्कार का टाकत नाहीत किंवा congress पक्षाचे आमदार त्या अभिनंदनाच्या ठरावावर बहिष्कार का टाकत नाहीत किंवा ते किंवा त्यांनी का टाकला नाही? आणि मग फक्त shivsena ठाकरे गटच बाजूला पडतो आणि हे दोन congress, राष्ट्रवादी congress आणि congress मात्र सभागृहामध्ये हशाखेळा करत तिथं सभागृहामध्ये चर्चेमध्ये सहभागी होतात. या घटनेकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा पहिल्या दिवशी शपथ घ्यायला एकमुखानं नकार देणारे महाविकास आघाडीचे हे सत्तेचाळीस आमदार आणि तिसऱ्याच दिवशी त्यातले वीस आमदार एक भूमिका घेतात आणि बाकीचे राहिलेले सव्वीस आमदार सत्तावीस आमदार दुसरी भूमिका घेतात. यावरून आता महाविकास आघाडीचं भविष्य पुढे काही योग्य नाही किंवा ही आता आघाडी टिकण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. shivsena स्वतंत्रपणे स्वतंत्र गट म्हणून भविष्यामध्ये काम करण्याची दाट शक्यता आहे, तर congress आणि राष्ट्रवादी हे हे दोन समविचारी पक्ष जे आहेत हे समविचारी पक्ष एकत्रपणे काम करण्याची शक्यता आहे. आणि महाविकास आघाडीचा जो घटक पक्ष shivsena होता हा घटक पक्ष आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीपासून बाजूला होण्याची शक्यता आहे. आणि केंद्रीय लेवलला किंवा राष्ट्रीय पातळीवर सुद्धा udhavthakkarey हे कदाचित वेगळी भूमिका घेण्याच्या विचारामध्ये आहेत. वेगळी म्हणजे ते काही इकडे एन डी एकडे जाणार नाहीत, परंतु महाविकास आघाडीचं किंवा इंडिया आघाडीचं जे नेतृत्व आहे, इंडिया आघाडीचं नेतृत्व बदलाची चर्चा आता दिल्लीमध्ये सुरू झालेली आहे. आणि या नेतृत्व बदलाच्या चर्चेमध्ये उद्धव ठाकरे यांनाही असं वाटतंय, असं वाचण्यात आलं किंवा ऐकण्यात आलं की ते आता राहुल गांधीपासून इंडिया आघाडी हे बाजूला करण्याची शक्यता आहे. म्हणजे त्यांना त्यांच्यापासून बाजूला होणार नाही, पण इंडिया आघाडीचं नेतृत्व हे इतरांच्याकडे जाण्याच्या ज्या चर्चा आहेत आणि त्या चर्चेमधली जी नावं पुढे येत आहेत त्या नावामध्ये उद्धव ठाकरेंचं सुद्धा एक नाव आहे. ममता बॅनर्जीकडे इंडिया आघाडीचे सूत्र द्यावीत अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे आणि त्याला उद्धव ठाकरेंचा पाठिंबा आहे असंही कळलेलं आहे. कदाचित या सगळ्या प्रकारामुळं congress आणि राष्ट्रवादी congress शिवसेनेबरोबर बहिष्काराच्या सोबत गेली नाही का, का काही आणखीन वेगळं कारण आहे याची चर्चा आता सुरू झाली. परंतु महाविकास आघाडीमध्ये अगदी अधिवेशनाच्या तिसऱ्याच दिवसा दिवशी फूट पडावी, shivsena एका बाजूला जावी आणि हे उरलेले दोन पक्ष एका बाजूला जावेत, हा प्रकार महाराष्ट्राने संपूर्ण पाहिल्यानंतर mahavikasaghadi भविष्यामध्ये आता जेव्हा नगरपालिका, महापालिका निवडणुका होतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील, या सर्व निवडणुकांमध्ये shivsena उबाठा गट स्वतंत्रपणे लढण्याच्या विचारात आहे किंवा तशी तयारी, तशी मानसिकता उबाठा गटाची झाली असल्याची आता आपल्याला चर्चा ऐकायला मिळते किंवा तशी माहितीसुद्धा खास सूत्राकडून पुढे येते आहे. जेव्हा उबाठा गटाने राहुल नार्वेकरांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावर विरोध करण्याचा निर्णय घेतला किंवा त्यावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेला congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेत्यांना अशी विनंती करण्यात आलेली होती की तुम्हीही आपण सगळे मिळून या प्रस्तावावर किंवा या प्रस्तावाच्या अभिनंदनाच्या ठरावात सहभागी न होता यावर बहिष्कार टाकू. परंतु जयंत पाटील यांनी आणि NanaPatole यांनी शिवसेनेचा हा काही प्रस्ताव मान्य केला नाही, ते सभागृहात उपस्थित राहिले. त्यांनी राहुल नार्वेकरांच्या अभिनंदनाचा ठरावावर भाषणे सुद्धा केली. यावरून महाविकास आघाडीमध्ये फूट आता अटळ आहे आणि shivsena महाविकास आघाडीपासून बाजूला होण्याची आता त्या प्रक्रियेची सुरुवात कालच्या घटनेपासून झालेली नक्कीच आहे. या परिस्थितीमध्ये, या पराभवाच्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचं एकत्र राहणं मोठं कठीण होतं अशी चर्चा सुरूच होती, पण त्याला बळ देणारी किंवा त्या चर्चेला थोडंसं जोड देणारी घटना कालच्या मुंबईमध्ये घडली, कालच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी. आणि त्यावरून मला असं वाटतंय की भविष्यामध्ये भविष्यामध्ये म्हणण्यापेक्षा जेव्हा महापालिका नगरपालिकेच्या निवडणुका लागतील तेव्हाच महाविकास आघाडीतला shivsena हा अत्यंत महत्त्वाचा घटक पक्ष बाजूला होण्याची शक्यता आहे. बाजूला झाल्यानंतर उद्धव ठाकरे काय भूमिका घेतात ते आता आपल्याला बघावं लागणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.